बोरगाव गावचे ग्रामदैवत हजरत पीर बावा डंगवाली व हैदरसा मदरसा यांच्या दर्ग्याचा उरूस दिनांक सहा नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर दरम्यान होत असून त्यानिमित्त बोरगावचे ग्रामदैवत हजरत बी पीर बावा डंगवाली दर्गा परिसरातील प्रवेशद्वार जवळ कर्नाटक राज्याचे माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले व डी सी सी बँक नूतन संचालक व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले साहेब यांच्या प्रयत्नातून पंचेचाळीस लाख रुपयांच्या अनुदानातून सुसज्ज अशी नगारखान्याची नूतन वास्तू बांधण्यात आलेली आहे. लवकरच या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा होणार आहे, अशी माहिती बोरगाव येथील मुस्लिम समाज सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते फिरोज अफराज यांनी दिली. ते दर्गा परिसरातील वास्तू पाहणी दरम्यान बोलत होते. पुढे बोलताना फिरोज अफराज म्हणाले की गेले दोन वर्षाच्या पूर्वी दर्गा परिसरातील मुजावर बांधव एका कार्यक्रमादरम्यान जोल्ले अण्णा वहिनी यांच्याकडे नगारखाना बांधकामासाठी एक लाख रुपये अनुदानाची मागणी केली असता कर्नाटक राज्याचे माजी मंत्री व निपाणीचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी तातडीने बोरगाव पट्टण पंचायतचे वॉर्ड क्रमांक एकचे नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे यांच्या सहकार्याने बोरगावमधील बाबा डंग बावा डंगवाली दर्ग्याच्या परिसरातील नगारखाना बांधकामासाठी शासनाकडून पंचेचाळीस लाख रुपये मंजूर करून दिलेले आहेत. जोल्ले वहिनी यांनी बोरगाव मुस्लिम समाजासाठी आजवर शादी महाल, कब्रस्तान कंपाऊंड, सुसज्ज व्यापारी गाळे, दर्गा परिसरातील कॉन्क्रीट रस्ता, नगारखाना अशी विविध लोकोपयोगी कामे करून मुस्लिम समाजावर कृपा दर्शवली आहे. आज नगारखान्याचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती शेवटी फिरोज अफराज यांनी दिली. यावेळी हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक सन्माननीय शरद बाळासाहेब जंगटे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन, फिरोज अफराज, बबन रेंदाळे, महावीर पाटील, संजय महाजन, मुजावर कमिटीचे अप्पालाल मुजावर, शब्बीर मुजावर, महिपती खोत, राजू कुंभार, सर्जेराव धनवडेसह परिसरातील मुजावर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राहिलेला आहे. तरी थोड्या दिवसात आमचे भागाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या हस्ते या लगारखान्याचं ओपनिंग आजपर्यंत मुस्लिम समाजाचं कार्यक्रम कुठलं झालं नाही, त्या त्याच्यापेक्षा भारी आम्ही कार्यक्रम दर्ग्यामध्ये ठेवणार आहे. पूर्ण गावाला जेवण घालून हे कार्य ह्या लगारखान्याचं ओपनिंग उद्घाटन करणार आहे. एवढंच मी दोन शब्द बोलून माझं भाषण संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.